नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आता मी निघालेली आहे बाहेर जाण्यासाठी. तर बाहेर आम्ही चाललो एका मंदिरामध्ये. मुलगी आहे माझी आणि गाडीमधून चाललो आहे. नातू आहे माझा. ही मोठी मुलगी आहे. मोठ्या मुलीचा आज वाढदिवस आहे. तर आम्ही जाताना आम्हाला ट्रेन दिसलेली, त्यांनी शॉर्टकट मार्ग स्वीकारला. शॉर्टकटने आम्ही चाललेलो आहोत. तर शॉर्टकट मार्गने मग आम्हाला 2-3 वेळा ट्रेन दिसलेली जाताना जवळूनच. तर ट्रेनचा पण व्हिडिओ काढून घेतला गाडीमधूनच. तर आम्ही राहतो तिथून आमच्या जवळच, म्हणजे शॉर्टकटने अर्धा तासावरती टिटवाळा मंदिर आहे. तर टिटवाळा मंदिर गणपतीचं मंदिर आहे. तर आता आम्ही टिटवाळ्याला गणपतीच्या मंदिरात दर्शनासाठी चाललेलो आहोत. तिकडं लांब ट्रेन थांबलेली होती. ट्रेनचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर ते जवळच आलो आहे आम्ही, आता टिटवाळ्यामध्येच आलेलो आहे जवळ. शक्यतो आम्ही कधी जास्त बाहेर जात नाही, आलो तर गावी येतो किंवा मग गावीच येतो. काही कोणाचं कार्यक्रम असलं तर मग तिकडे जातो. मंदिराजवळ आलेलो आहे आम्ही. दिसतंय सगळं, दुकानं, पार्किंग. आता आम्ही चाललेलो आहे. मंदिर आहे ते लांबून दिसतंय. तर इथं आहे ना आम्ही बऱ्याच वेळेला गेलेलो, रात्रीचं पण गेलेलो, दिवसा पण गेलेलो. तर माझे मुलं लहान लहान होते तेव्हा पण आम्ही जायचो, अजून पण जातो. आम्ही नवीन गाडी घेतलेली तेव्हा पण आम्ही गेलेलो. त्याच्यानंतर 2-3 वेळा आम्ही जाऊन आलेलो. तर आता तिचा बड्डे होता, ते जाणार होते, तर चला म्हटले, मग आम्ही पण निघालो.
तर हा चाललाय मागून बोलत बोलत त्याच्या त्याच्या मूडनुसार. हार नारळ घेतायत. मी इकडं दुकानांची बघतीये काय काय आहे तिथं. तर असं सजलेलं दुकान बघायला मला खूप आवडतं. चपला काढलेल्या आहे सगळ्यांनी, दुकानाच्या तिथं ठेवलेल्या आहे. मी गाडीतच ठेवल्या होत्या. तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिराच्या आवारामध्ये. एरवी खूप गर्दी असते, पण आज गर्दी नव्हती. आम्ही असंच म्हणजे आम्ही आमचंच होतो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती नळ आहे, तिथं पाय धुवून घ्यावा लागतो. तर पाय धुत आहेत आमचे शेठ पण पाय धुत आहेत. त्याचा पण वाढदिवस आत्ताच झाला, एक महिना झाला. आतमध्ये आम्ही चाललोय आता, कोणीच नाही आहे. एरवी हे खूप भरलेलं असतं सगळं, त्या दिवशी कोणीच नव्हतं. आम्ही दुपारच्या वेळेला गेलेलो. माझा पण काढ बोलली, मग तिचा पण काढला. चाललेलो आहे आता आपण मंदिरामध्ये. गर्दी नसल्यामुळं ते सगळं चालून आपल्याला पार करून जायचं होतं. आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. पूजा चालू आहे. दर्शन झालेलं, आता आम्ही बाहेर निघलेलो. बाहेर बसलो होतो, तिथं फोटो नव्हते काढून देत, पण मग आता माझी ब्लॉग असल्यामुळं मग मी थोडंसं काढून घेतलं.
तर मी काढलेला आहे व्हिडिओ थोडासा छोटासा मंदिरातला. आता मंदिराच्या बाहेरून काढला आहे, दरवाजात लांब उभं राहून झूम करून काढलेला आहे. मेन गेट असतं ना बाहेर जाण्याचं, तिथून बाहेर आलेलो आहे. पाय पडून बाहेर आलो सगळे. आता तिथं शेजारीच दुकानं लावलेले होते, शॉप. तर मग ते शॉपमध्ये आम्ही घुसलो. तिथं आम्हाला खूप वस्तू मिळाल्या बघायला. आणि आम्ही प्रत्येक वेळेस आल्यावरती इथं जातो म्हणून बघायला. सगळ्या टाईपच्या वस्तू मिळतात तिथंच, एकाच ठिकाणी सगळं मिळतं. देवाचं सामान सगळं, कुरडे पापड पण होते, पुस्तकं पण होते सगळे. मी गावी आलेले आहे, तर गावचं मी बॅकग्राऊंड घेते मी, म्युझिक बॅकग्राऊंड म्युझिक बाहेरचं पक्ष्यांचं घेते आहे. मला मागे बॅकग्राऊंड म्युझिक लावायचं आहे, पण मी अजून काय विचार नाही केला, कारण माझं लक्ष नाही आहे त्याच्याकडं की आपण लावावं म्हणून. मी अजून काही शोधलं नाही आहे. मी आता हे पक्षी आपल्या आजूबाजूला आवाज करतायत तर त्यांचंच लावलेलं आहे. आता हे आम्ही बघतोय सगळं, शॉपिंग पण करतोय, काही वस्तू पण घेतोय. गणपती बघतायत, चल दोघी पण घेऊ आपण सारखाच असं म्हणतात. दुकानदार आहेत दादा, त्यांना पण मी विचारलं, कार्ट पण घेतलं आणि त्यांना मी सांगितलं की मी छोटासा ब्लॉग बनवणार आहे, तर काय हरकत नाही म्हणे, चालेल. आणि मंदिरामधलं थोडंसं घेतलं आहे, तर काही म्हणजे त्यांचं असतं बा नको, तर मग सॉरी की मी थोडीशी व्हिडिओ काढली लोकांना दाखवण्यासाठी, त्याच्यामध्ये बघण्यासाठी. सगळ्या टाईपचे फोटो आहे, सगळ्या टाईपचे पुस्तकं आहेत आणि खूप मोठं दुकान आहे. डब्बे आहेत, गणपती, मोठमोठ्या गणपतीच्या मूर्त्या आहेत. जे दुकानांमध्ये शॉपमध्ये शोपीसला ठेवतात किंवा कोणी बसवण्यासाठी घेतात गणपती. महादेवाच्या पिंडी आहेत मोठ्या.
सगळं शॉपिंग करून झाल्यावरती माझ्या मुलींनी घेतलं, पण मी काय घेतलं तर 2 गणगोळे घेतलेली, एक दिव्याची वात वरती करण्यासाठी चिमटा असतो तो घेतलेला आणि 2-3 अंगठ्या घेतलेल्या, एवढंच घेतलं मी. पूर्वी आम्ही खूप शॉपिंग करायचो, आता मुलं मोठी झाली, मुलं त्यांची त्यांची शॉपिंग करतात, काय त्यांना लागन ते घेतात. आपण घेतलेलं त्यांना आवडतं नाही आवडतं. मग आता आपण एवढी गरज नाही लागत की आपण दुसऱ्यांसाठी शॉपिंग करावी किंवा एखादी वस्तू घ्यावी किंवा काय असं. तर ज्याचं ते घेतात आवडीनुसार. बड्डे गर्ल आहे. सगळे खडे खडे आहेत, बिबे आहेत, कवडी आहे, सगळं आहे दुकान, सगळं दुकानामध्ये आहे. जेवढ्या आपल्या वस्तू लागतात तेवढ्या वस्तू आहेत आणि एकाच ठिकाणी मिळतात. आता आम्ही 20 33 वर्षापासून बघतोय हे, तर आम्ही बऱ्याच वेळाला जातो. तसं म्हणजे आहे तसंच आहे असं. मंदिर आहे, मंदिराच्या पुढं जागा आहे, डाव्या साईडला हे शॉप आहे त्यांचं. अंगठी बघतोय आम्ही. आणि आपण व्हिडिओच्या याच्यामध्ये असतो ना, तर आपलं लक्ष व्हिडिओकडेच असतं. काही वस्तू घ्यायची असली तर पण आपल्याकडं ते लक्ष पण नसतं एवढं, आणि घ्यायचं म्हटल्यावरती मग व्हिडिओ राहून जाते. तर मग व्हिडिओच पूर्ण करण्याचा प्रयत्न असतो. नशीब त्या दिवशी गर्दी नव्हती, नाही तर मग खूप गर्दी असते आणि कधी कधी दर्शन पण होत नाही. पटपट पटपट सगळीकडं कॅमेरा फिरवून दाखवण्याचा प्रयत्न आहे. श्री स्वामी समर्थांचा फोटो हे घरात लावलं तर चालेल का विचारते. घे मग म्हटलं.
हे शोपीस आहे, पाणी पडतंय धबधबा. हे पण एक आहे, हे पण एक आहे. तर दादानी तिथं ठेवलेलं, पण मी पूर्ण व्हिडिओ काढले ना, दादा काही नाही बोलले. मग मी दादांजवळ गेलेली, त्यांना सांगितलं. आता बाहेर आलेलो आहे, निघलो आहे आता. नंतर घाई झालेली ना, चला चला असं टाईम झालेला. बाहेर आलो मंदिराच्या याच्या आवारामध्ये. मेन मंदिरामधून बाहेर निघलं ना की थोडीशी गल्ली आहे, गल्लीतून परत दुकानं आहेत तिथं भरपूर. तिथं छान बांगड्या वगैरे मिळतं. एक मिनटावरतीच आहे, म्हणजे पुढच्या साईडने निघायचं आणि इकडून मधून येऊन पार्किंगकडं जायचं असं. तर ते पुढं दिसतंय ना, ते बांगड्यांचे वगैरे दुकानं आहेत. इकडं पण आहे असं. मग तिथूनच रोडच आहे तसा तो. तर उजव्या साईडने चष्मे वगैरे, उजव्या साईडने डाव्या साईडने नटलेलं आहे सगळं, गणपती आहेत. तर फोटो व्हिडिओ काढायचे असो मग ती व्हिडिओ लंबी होती ना, म्हणजे मोठी होती ना व्हिडिओ, म्हणून मग हे मंदिर आहे. आता आपण चाललेलो आहे रिटर्न. मोठी व्हिडिओ बनते ना, मग ते फास्टमध्ये घ्यावं लागतं थोडं थोडं, सगळं आलं पाहिजे कॅश त्याच्यामध्ये. इकडं आम्ही चपला काढल्या होत्या त्यांनी, तिकडं पण दुकानं आहेत, हार आहेत, सगळं मिळतं. पैसे असले की सगळं मिळतं. तर आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न. तिला विचारलं तुला काय घेऊ, तर सांगते पेढा घे. मग घे म्हटलं तुला पेढा घे. आता आपण बाहेर चाललो आहे, संपलेलं आहे आता एंट्री असते ना, तिथूनच बाहेर पडलेलो आहे. इकडं मोठं गेट आहे असं मंदिरात येण्यासाठी. आणि आता पार्किंगमध्ये आलेलो आहे. तर इकडं वीरान ते बाहेर होती, हा पळत आलेला, मासे पकडले मासे पकडले म्हणते. ते शेजारी तळं पण आहे, त्याच्यामध्ये मासे पण असतात.
Bye bye. तर मंदिर दिसतंय पाठी. ही मी आहे, मला पण घेतलं. मुलीची नणंद आहे, मुलीचे मिस्टर आहेत मागं, जावई आहेत आमचे. टाटा. सीन छान आहे इथं. मंदिर पण आहे बा मागे, तिथं पाण्याचं हे पण आहे, त्याच्यामध्ये मासे आहे, पार्किंग आहे. आणि नवसाला पावणारा गणपती आहे आणि भरपूर गर्दी होते तिथे. आता आम्ही चाललेलो आहे. तर अशा प्रकारे आम्ही टिटवाळा गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तर आम्हाला जवळच आहे आणि नावाजलेलं मंदिर आहे. बसलेलो आहे आम्ही. हा आमचा नातू आहे ना, मला बोलत होता, तू नुसती बडबड करते म्हणे, तू नुसती बडबड करते असं बोलत होता. नंतर मी गप्प बसलेली. <laughs> त्याला आता बोलता यायला लागलं ना, तर सगळं बोलून दाखवतो. शाळेत जायला लागला. कुठं बसलेला बघा, तिथून हलतच नव्हता. नंतर घेतलं बाजूला लगेच. बाजूनी पाणी होतं, पाण्याची नदी होती. आहे का सांगतो, तू बडबड करते आई, तू बडबड करते असं म्हणतो.
उतरलो होतो आम्ही तिथं, गेले ते आम्हाला सोडून जवळच आमच्या त्या घराजवळ. अशा प्रकारे आम्ही टिटवाळ्याचं दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं, शॉपिंग केली, फिरलो. आता आम्ही चाललो, इथं जवळच अर्ध्या मिनटावरती आमचं घर आहे. तर अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. एवढी मोठी व्हिडिओ असताना पण तुम्ही बघितली स्किप न करता. Thank you very much. Comment करा. बाय.